एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
वणी शहरात अवैध मटक्याचा धंदा पुन्हा जोरात सुरू झाल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. नवे दृश्यफीतच आपली दुनियादारीच्या हाती लागली आहे. बसस्थानकापासून ते इंदिरानगर टेकाडीपर्यंत उघड्यावर पेढ्या चालू असून लाखोंची रोज उलाढाल होत असल्याचा आरोप आहे. पोलिसांच्या सावलीत सुरू असलेल्या या धंद्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. वणी शहरात एकेकाळी बंद पडलेला मटका व्यवसाय पुन्हा उघड्यावर सुरू झाला आहे. मोबाईलवर चोरून छुपून खेळला जाणारा मटका आता राजरोसपणे दुकाने मांडून घेतला जातोय. बस स्थानक, मुख्य चौक, इंदिरानगर टेकाडी अशा अनेक ठिकाणी पेढ्या सुरू झाल्याचं दिसून येत आहे. शहरातील रोजचीच उलाढाल तब्बल 4 ते 5 लाखांपर्यंत पोहोचत असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. अनेक उच्चभ्रू वर्गातील लोक मटका खेळत असल्याचे समोर आले आहे. शहर व परिसरातील गावांमधून लोक खास मटका खेळण्यासाठी वणीला धाव घेत आहेत. बीटर उघड्यावर बसल्याने या व्यवसायाला अधिक चालना मिळत आहे. विशेष म्हणजे पोलीस ठाण्याच्या जवळपासच मटक्याचा धंदा सुरू असल्याने नागरिकांमध्ये प्रशासनाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. लोकप्रतिनिधीच्या वरदहस्तामुळेच हा धंदा फोफावत असल्याच्या चर्चा सुरू आहेत. जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मटक्यामुळे गुंडगिरी आणि गटबाजी वाढेल अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. वणीतील नागरिकांच्या मनातला प्रश्न एकच आहे, पोलिसांची कृपादृष्टी आहे म्हणूनच का अवैध मटक्याचा बाजार मांडला गेलाय? वरिष्ठांनी याकडे लक्ष दिले नाही तर शहराची शांतता धोक्यात येणार आहे, यात शंकाच नाही. आपली दुनियादारीसाठी सागर मोर, वणी, दिंडोरी.